भारतीय क्रिकेटपटूंनी T20चा वर्ल्ड कप जिंकला. खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. सगळ्यांचं अभिनंदन. राज्य सरकारने त्यांना 15 कोटी रुपये देण्याचं जाहीर केलं. ते श्रीमंत आहेत हो, क्रिकेटनी भरपूर पैसे त्यांना मिळवून दिलेत. पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काही कायम विनाअनुदानित शिक्षक आहेत, काही म्हणजे अनुदान असून सुद्धा त्या शिक्षकांना 20% 30%वर घासावं लागतं वर्षानुवर्ष. बरेच PhD धारक आहेत, त्यांना त्यांचं पूर्ण असा स्टायपंड त्यांना मिळत नाही. सारथी असेल, महाज्योती असेल किंवा बार्टी असेल, तिथं जी मुलं शिक्षण घेतात त्यांना सुद्धा वेळेवर त्या ठिकाणी पैसे मिळत नाही. उलट सरकारने तो पैसा मुलांच्या त्या शिक्षणावर खर्च केला पाहिजे. अहो, हे ते शिक्षक आहेत जे क्रिकेटपटू निर्माण करू शकतात, पण त्यांना मात्र या राज्यात किंवा देशात किंमत नाही. एकदा विचार करा.